नमस्कार, मी नीता सुर्वे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संगीता ताईंची फॅट लॉस जर्नी. थायरॉइड असून देखील त्यांनी कशा प्रकारे दहा किलो त्यांचा फॅट लॉस केला हे आजच्या व्हिडिओमधून आपण पाहूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
शिंदे, पुण्यावरून. मी नीताताईंचा एक्सरसाइज क्लास मे महिन्यामध्ये जॉईन केला होता. मे महिन्यामध्ये मी जेव्हा क्लासला जॉईन झाले तेव्हा मला असं वाटत नव्हतं की योगा क्लासमध्ये माझं एवढं वजन कमी होईल, पण आजपर्यंत माझं दहा किलो वजन कमी झालं. मी तेव्हा जेव्हा जॉईन केला तेव्हा मला असं वाटायचं की अरे नुसते योगाने काय वजन कमी होईल का, पण मी ताईंच्या ज्या ज्यांनी ज्यांनी वजन कमी केलेले आहेत त्या ताईंचे सगळ्यांचे व्हिडिओ बघत होते, तेव्हा मला कळलं की अरे नाही, त्यांनी केलं आहे मग मी का नाही करणार, कारण मला थायरॉइड होतं, माझं पिशवीचं ऑपरेशन झालेलं होतं, त्याच्यामुळे माझं वजन वाढत होतं. म्हणून मला असं वाटायचं की अरे आपलं वजन काय आता कमी होणार नाही, आहे तसंच राहणार आहे. पण नाही, जेव्हा मी ताईंच्या क्लासमध्ये ज्या ज्या ताईंचे वजनांचे व्हिडिओ बघत राहिले तेव्हा तेव्हा मला कॉन्फिडन्स येत राहिला की अरे नाही, आपलं वजनसुद्धा कमी होणार आहे. त्याच्यामुळं पुढे पुढे मी ताईंनी सांगितलेले एक्सरसाइज, एरोबिक्स, त्यांना त्याच्यानंतर त्या कार्डिओ घेतात, ते सगळं करत राहिले. आणि ताईंच्या क्लासला काही बाहेर जावं लागत नाही, त्यांना घरातल्या घरातच क्लास जॉईन करता येतो आणि ऑनलाईन क्लास घेऊन आपण आपलं वजन कमी करू शकतो. ताईंच्या चॅलेंजमध्ये भाग घेतले, चाईन ताई ताईंनी मला डाएट प्लॅन, ताईंकडून मी डाएट प्लॅन घेतला, त्याच्यामध्ये मला खूप फरक पडला. वेट लॉस तर झालंच झालं, पण इंचेस लॉस, फॅट लॉस पण खूप झाले. पोटाचा घेर बऱ्यापैकी कमी झाला आहे. माझं आत्ता पंच्याहत्तर किलो वजन झालेलं आहे. त्याच्यामुळे मला मी मनाने पण खूप खुश झालेली की अरे अरे हो, सगळ्यांनी केलं, आपण पण करून दाखवलं, दहा किलो वजन आपणही कमी केले आहे. की अरे योगामध्ये काय तुझं एवढं वजन कमी होणार नाहीये, त्यामुळे तू विचार कर कशाला योगा क्लास करतेय. फक्त एक योगामध्ये फक्त बॉडी फ्लेक्झिबल होती, बाकी काही फरक पडत नाही, वजन तर काही कमी होत नाही. पण मी विचार करायची अरे काय होईल, पण माझ्या एका मैत्रिणीकडून ऐकलं होतं की तिचं वजन कमी झालं, म्हणून मग मी ताईंचे वेगवेगळे नीता सुर्वे यांच्या चॅनलवर जे वेगवेगळ्या व्हिडिओ आहेत वेगवेगळ्या ताईंचे, ते सगळे बघत राहिले. त्याच्यावर मला कळलं की अरे हा, ह्या ताईंनी केले, मग आपण का नाही करू शकत. त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांनी थायरॉइड असताना, पिशवीचं ऑपरेशन झालेलं असताना लोक ऑप वजन कमी झालेलं आहेत. आणि मी तो एका ताईंचा व्हिडिओ बघितला होता की त्याच्यामध्ये त्यांचं पिशवीचं ऑपरेशन झालं होतं, त्यांचं वजन वाढलं होतं, तरीसुद्धा त्यांचं वजन कमी केलं. मग त्या त्यांचा तो व्हिडिओ बघून मी जास्त विचार केला आणि मग सुरुवात केली की नाही, आता आपण त्यांनी केलं तर मग आपण पण का नाही करणार, आपण पण करणारच. म्हणून मग मी आजपर्यंत, म्हणजे मे महिन्यात जॉईन केलेला क्लास होता, आज ऑक्टोबर महिना आहे, पाच सहा महिन्यामध्ये मी दहा किलो वजन कमी केलं आहे. इवन माझं पण थायरॉइडचं थायरॉइड आहे मला, माझं पिशवीचं ऑपरेशन झालेलं आहे, तरीसुद्धा मी माझं वजन कमी केलं आहे. इवन मला इलिगामेंटचा पण त्रास आहे की जास्त मला एक्सरसाइजही करता येत नाही. त्याच्यानंतर मी ताईंच्या चॅलेंजमध्ये भाग घेते. त्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी फरक पडला. पहिल्या ह्याच्यामध्ये मला साडेसहा किलो वजन कमी झालं. त्याच्यानंतर मी ताईंचे एक्सरसाइज क्लासमध्ये जॉईन होऊन होऊन आजपर्यंत दहा किलो वजन कमी केलं. ताईंच्या मी फेस योगा क्लासला पण आहे. फेस योगामध्ये सुद्धा त्यांच्या ज्या फेस योगाच्या वेगवेगळ्या हे शिकवतात, स्टेप शिकवतात, त्याच्यामध्ये जॉ लाईन वगैरे व्यवस्थित होती, आपल्या ग डबल चीन असती ती निघून जाती, त्याच्यामुळे ना त्याचाही खूप छान फरक पडला आहे. Thank you नीताताई आणि thank thank you चारूताई व आणि आश्लेषाताई.
तुम्ही फॅट लॉस जर्नी सुरू केलेली आहे पण घरामध्ये सातत्य राहत नसेल तर माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता, जो की फ्री आहे. त्यासाठी मला व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे, तुमचं नाव, उंची आणि वजन, आणि लिहायचे आहे मला फॅट लॉस करायचे आहे.